नमस्कार, हृदयम ह्या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन व त्याविषयी काही विशेष अशी माहिती. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने येथे जमले आहोत. 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाड्याच्या इतिहासातील एक सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला दिवस आहे. आज आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करत आहोत. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. काही वर्षांपूर्वी मराठवाडा निजामांच्या राजवटीखाली होता. निजाम जनतेवर अन्याय करत होते. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, पण त्यावेळी संपूर्ण देश 565 संस्थानामध्ये विखुरलेला होता. 565पैकी 562 संस्थानांनी स्वतंत्र भारतात सामील होण्याची सहमती दर्शवली, परंतु हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने स्वतंत्र भारतात सामील झाली नव्हती. समोर होता एकच तारा आणि स्वप्नी पायदळी अंगार. स्वप्ने जरी उषःकालाची, हाती मात्र अंधकार. देश सारा उजळला जरी मराठवाड्याची काळी रात, तेव्हा भेटली अग्निज्वाला सर्वदूर अंगार मनात. मित्रांनो, 150 वर्षाच्या गुलामगिरीतून 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, परंतु आपला वनवास काही संपला नव्हता. मराठवाड्यावर अजूनही निजामांचं राज्य होतं. स्वतंत्र भारताचे अस्तित्व मान्य करत नव्हते. निजामांच्या या अन्यायाच्या व अत्याचाराला जनता आता फार कंटाळलेली होती. या अन्यायाच्या विरुद्ध लढा देण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली एक चळवळ उभारण्यात आली. गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आदेशावरून हैदराबाद संस्थानावर सशस्त्र पोलीस बळाचा वापर करण्यात आला. नुसार 13 सप्टेंबरला ऑपरेशन पोलो सुरू करण्यात आले. शेवटी निजामाने हार पत्करली. या मुक्तीसंग्रामातील नेत्यांच्या अथक प्रयत्नानंतर व अनेक शूरवीरांच्या हुतात्म्यानंतर 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यामुळे दरवर्षी 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. प्रथम तर देशभक्त स्वामी रामानंद तीर्थ, हुतात्मा गोविंदराव पानसरे, रविनारायण रेड्डी, गोविंदभाई श्रॉफ, देवसिंग चव्हाण, बाबासाहेब परांजपे आणि मराठवाडा मुक्तीसंग्रामातील प्रभावी नेतृत्व आणि ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामासाठी बलिदान दिले. अशा सर्व वीरांना मानाचा मुजरा करूया.
13 सप्टेंबर 1948 रोजी निजामाविरुद्ध लष्करी मोहीम सुरू केली. तिचे नाव होते पोलीस ॲक्शन. 13 सप्टेंबरला वायव्य दिशेने औरंगाबादमधून, पश्चिम दिशेने सोलापूरमधून, ईशान्य दिशेने आदिलाबादमधून, दक्षिण दिशेने कुर्नानूलकून आणि आग्नेय दिशेने विजयवाडातून अशा 5 दिशांनी हैदराबाद संस्थानात सैनिकांच्या 5 तुकड्यांनी प्रवेश केला आणि अवघ्या 5 दिवसात म्हणजे 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामशाहीचा अंत केला. निजामांना संस्थानातून हद्दपार केले. मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाच्या अधुऱ्या स्वातंत्र्याला पूर्णत्व प्राप्त झाले. मराठवाडा स्वतंत्र भारत देशाचा एक भाग झाला. मुंबई राज्याच्या आणि नंतर महाराष्ट्र राज्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणून मराठवाड्याला महत्त्व प्राप्त झाले. औरंगाबादहून मधील प्रसिद्ध लेण्या, बीडमधील ज्योतिर्लिंग, मराठवाड्याची शैक्षणिक पंढरी, अंबेजोगाई नांदेडमधील भव्यदिव्य गुरुद्वारा, लातूरमधील ऐतिहासिक गंजगोलाई आणि हिंगोलीमधील औंढा नागनाथ देवस्थान आणि वास्तू देशाच्या सौंदर्यात भर टाकत आहे. भविष्यात आपला मराठवाड्याला शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, कृषी आणि राजकीय क्षेत्रात आणखी प्रगत करण्यासाठी आपण एक होऊन प्रयत्न करूया आणि भारताच्या अखंडत्वासाठी लढलो, आता महासत्ता बनवण्यासाठी लढूया. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुनश्च धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.